बीड जिल्ह्यात सर्वात लक्ष लागले आहे ते केज विधानसभा मतदारसंघाकडे. या मतदारसंघात महायुती व महाविकास आघाडीच्या वतीने व इतर पक्षाच्या वतीने केज विधानसभा मतदारसंघात आपापली चाचपणी करण्यासाठी व आपणास उमेदवारी मिळण्यासाठी अनेक नेते मंडळी इच्छुक दिसत आहेत. त्यामध्येच काँग्रेस पक्षाचे माजी तालुका अध्यक्ष व आनंद गॅस एजन्सीचे मुख्य व्यवस्थापक ॲडव्होकेट अनंत जगतकर यांनीही केज विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली असून काँग्रेस पक्षाने महाविकास आघाडीच्या बैठकीत केज विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाला सुटावा व आपणास उमेदवारी मिळावी, आपण केज विधानसभा मतदारसंघात उमेदवारी घेऊन निवडणूक लढवण्यास आपण इच्छुक असून पक्षाने आपल्याला संधी द्यावी, असे मत ॲडव्होकेट अनंत जगतकर यांनी भरगच्च पत्रकार परिषदमध्ये व्यक्त केले आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई. बोला साहेब.
सुदैवानं, आपल्या सद्भावनेनं, आपल्या सदिच्छेनं जर मला लोकप्रतिनिधी होण्याची संधी मिळाली, योग आला, तर लोकप्रतिनिधी आदर्श कसा असावा याचा पाठ मी घालून देईन. विकास कमी जास्त होईल कदाचित, परंतु लोकप्रतिनिधीच्या बाबतीमध्ये नाव घेणार असावा, नाव ठेवणारा लोकप्रतिनिधी असू नये. म्हणजे लोकांना नाव ठेवावं असा लोकप्रतिनिधी असू नये. इतकं चांगलं काम मी करण्याची आपला ग्वाही देतो, नव्हे अभिवचन देतो. यापेक्षा काही अधिक बोलावं असं नाही आहे. आपण सर्वजण मोठ्या
संख्यांचे जर कामं पडले किंवा गोरगरिबाचे कामं पडले तर आम्हाला त्यांच्या मागं फिरावं लागतो. ह्या दृष्टिकोनातून आम्हाला बीड जिल्ह्यामध्ये 3 उमेदवारी देणं गरजेचं आहे आणि द्यायलाच पाहिजे, असं आम्ही ठामपणे आमच्या वरच्या नेत्यासमोर आम्ही हे मांडू.
संघ 2024ची निवडणूक मध्ये काँग्रेस पक्षालाच उमेदवारी महाविकास आघाडीने द्यावी. त्यातल्या त्यात बौद्ध समाज जो अत्यंत लढाऊ आहे, अन्याय सहन करत नाही, तरीही गेले 40, 45, 50 वर्ष या समाजावर सातत्याने अन्याय होत आहे. या समाजाला विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करायची संधी मिळालेली नाही. यावेळेला काँग्रेस पक्षाने, महाविकास आघाडीने काँग्रेस पक्षाच्या उमेदवार असेल किंवा कुणी असेल उमेदवार, तर त्या उमेदवाराला, बौद्ध समाजाच्या उमेदवाराला उमेदवारी देऊन त्याला निवडून आणण्याची शिकस्त करावी, एवढी विनंती मी जाहीरपणे आज करत आहे.
काँग्रेस
मतदारसंघ सोडावा आणि त्या ठिकाणी बौद्ध उमेदवार काँग्रेस पक्षाने द्यावा आणि त्यासाठी जर सक्षम उमेदवार दुसरा नसेल तर मी स्वतः त्या जागेवर लढण्यास इच्छुक आहे. धन्यवाद.
आपण आतापर्यंत केज विधानसभा मतदारसंघात किती गावाशी संपर्क केला आहे? कारण बहुतांशी पक्षाची नेते मंडळी संपर्क साधत आहेत.
50-60 गावामध्ये मी संपर्क साधला आहे आणि प्रत्येक ठिकाणी काँग्रेसला अनुकूल वातावरण आहे.
अच्छा, मग आपण केज विधानसभा लढवण्यास इच्छुक आहे?
मी लढवायची इच्छा आहे. हो, ठीक, thank you.
ओके.